गाईज गाईज ये देखिए गाईज, काकूला चढता येत नाही. ये विचारलं.
तर गाईस बघा, प्रेम कवरा एकच ताटान, वहिनी आणि काकू एक ताटान खातान ना. सॅमी कसा बघत राहिले बघा, बघा सॅमी ऑर्डर घेऊन आलेले आहेत. काय काय आणले?
तुला नाही आणला आम्ही, तुला नाही आणला, आम्हाला आणलं.
नको मग, मग नको मला, मी घरच्या खाऊन आले तरी.
हा चालेल ना मग तू
बघा कुठं चालले शॉपिंग करून आवरी?
विचार ना जाऊ.
कुठं चालले बोलत नाही. फिरायला कुठं पण फिरायला.
शॉपिंग काय काय गेले फिरायला जायला.
Hi guys, welcome to my YouTube channel mister Rupansh YouTube channel स्वागत आहे. मी मॉलमध्ये आलेलो, देवन आणि आम्हाला फोन केलता मॉलमध्ये. आता मी चाललो मॉलमध्ये.
हम्म, कोणाला मॉलमध्ये चालले?
देवनानी फोन केलता मॉलमध्ये म्हणून आता देवनाला जाऊन भेटतो काय?
हा का, भेटणार देवा नानाला.
हा
आणि काय बोलणार मग?
भेटू आता, बोलू काय पण.
काय बोलणार तरी पण?
काकू आहे का? काकू
काकू आहे वाटतंय.
असली तर बघू, कॉमेडी करू आज काकूची सोबत पण.
भाऊ चल, आज तू कॉमेडी कर, आज तू ब्लॉग पकडा का, तू बोलवा बोलायचा काकू सोबत.
हा बोलन मी.
ठीक आहे चल.
वा वा, अजून घे कपडा, अजून घे, आम्हाला पण घे थोडं मग.
अरे यायला का तुम्ही? अरे
आवरी गोणी भरून घे की. बघा गपचूप गपचूप कपडे घेतो बघा, बघा गपचूप गपचूप कपडे घेतो.
हा
गपचूप गपचूप काला यायचं कपडा?
ते बघ काय घेतले बघ त्यांनी जिमला जायला.
मला नाही रे जिमला जायला, बायको
मग हा
लीना नाही घेतली.
वहिनी आहे, वहिनी बी आले.
हा सगळी आहे.
बाबा
ती गेली बाहेर वैतागून.
कोण कुठे शिन?
आई ठीक आहे बाहेर गेलं.
काय घेतले सांग, काय घेतले सांग. काय या
आजच्या सोम्याला कानातले घेतला.
हा का, बोल मग काहीतरी.
काय बोलू
काय बोलू
आता? इथं स्टॉप कर, नंतर बोलू आपण.
नंतर? काय नंतर? आता बोल ना.
ए शेमणी, दात कुठे गेलं तुझं?
अरे एवढीच खरेदी केली ना
भरलं
आता दात आणलं नाही नी
दुसरे
आणलेच काही
कुत्र्याचं.
मग आहेत ना, चल तुला बसू तिकडं.
कुठं रस्तील घे जात कुत्र्याचं गवा.
अरे ते ते दिवशी कुत्र्याचा छोटा पिल्लू मेलता ना, त्या दात करल्यान
हा
तू एवढं लेट का आला? त्या बघ खेळायला गेल्या ना त्या.
तुझ्यासाठी का कुत्र्याच्या पिल्लूचं दात लावतो तुला.
जाऊ दे असू दे,
ये मग आता जाऊया इकडे.
नको नको आता.
बघ आता माझं शॉर्ट.
गाईस बघा काकू काय बोलत नाही आता.
काकू बोलत नाही.
तो कुठे?
तो आहे बाहेर, ते बघ आला आला.
अरे काकू,
तयारी पण नाही केली, तयारी पण नाही केली असं चाले बघ.
काकूनी बघ कवरी तयारी केली, गोरी गोरी दिसतो
नाही रे,
गोरी
काकू.
कुठं तयारी केली?
गोरी.
मग
नाही केली बाबू तयारी.
तुझं कॅमेरा कुठे चालले नीट बघ.
कॅमेरा कुठं चालले?
हा
माझी डोक्याला बसलं असं बघ.
फुटबॉल घेऊन द्यायला.
आमच्या घम होता.
हाय ना रे आपल्याला.
बघ तो सांगता आज मी बोलतो काकूला बोलतो मी माझ्या ब्लॉग मध्ये घेणार आहो बोलतो.
चला मग या. हा का,
हा
काका काय बोलत नाही, ब्लॉक मध्ये घेतलं तर
चल ना मग. पण काय बोलू मी आता?
तो बोलतो मी माझी चॅनल वर टाकीन बोलतो आता ब्लॉग.
इकडे बघ,
तो आवड कॉमेडी करतो या का दाखवतो कॉमेडी करतो रोजच्या.
ए बाबा थांबा थांबा गाईस, काल आम्ही एकवीरेच्या पालखीला गेलेलो.
हा ना काकू आलो नाही
काकूची फॅन का काकूची फॅन लोक विचारत होती काकूला, बोलत देवा कुठे आहे, काकू कुठे आहे?
का तिथं काकू नाही आली, काकू नाही आली.
तुम्ही आम्हाला नेली नाही ना, एकटे एकटे गेले.
नाही तुमचं देवा नाना नाही आला, देवा नाना नाही आला.
देवा ना नाही आला का? नाही आला त्याला विचारायचं ना.
हा विचारलं आम्ही, नाही आला.
आपल्या आईच्या दर्शनाला नाही आला.
नाही नाही हे बघा सॅमीची रांग फोटो करायला बघ लगेच आला पण नाही तर. हा सॅमी काय रे तयारी पण करून आला बघ कसा.
बघ मग तू तयारी करून आले, तुझी तर कोण फोटो करते?
बघ
असं ते नको होतं त्यान. चल बाय.
अरे भाई बघा बघा बघा.
खिडक्या खिडक्या गेल्या
हे काय काय हे
हा
नाही नाही
कुठे कुठला फाटक कुठला तो काय रे?
आमच्या, खिडक्या गेल्या.
हे को- कोणत्या कोणत्या गावाचा फाटक आहे तो?
हा हे दुसरं गाव होता
त्याला त्याला कुत्र्याचं दात लावायचं आता.
फाटक आहे का? पण एडिसन गावाला फाटकच नाही, कमानी आहे फक्त ती.
कमानी कमानी एडुसनची
मग
मग ती कमानी तुटली.
कमानी होती.
तिथं देखो होतं.
अरे कमानी तुटली तुझी.
ब दात बरोबर तुटल्या का नाही? एक या साईडचा एक साईडचा, इकडनं गाडी आली इकडून चल, तिकडनं गाडी आली इकडून चल.
हा
नाही रे.
हा बाय.
चला
हा जावा सावकाश जावा का. मेट्रो कडू का तुम्हाला मेट्रो?
मेट्रो दहा वर्ष आहेत अजून.
दहा वर्ष आहेत.
हा
अरे बाबा हाय, यांना सगळा माहित आहे का मेट्रो कधी चालू होईल, बिल्डिंग केव्हा तुटतील.
मग हो ना, आता नाही त्यांचं झाल्यावरती घ्या ना.
काय रे ए, सगळं माहिती ना तुम्हाला बिल्डिंग केव्हा तुटतील, कोणची जागा केव्हा बिल्डिंग व्हल.
हा कोणाची तोडायची आहे?
<laughs> तोराची अजून लावून सांगता तुला. हा डायरेक्ट पोकलन लावू आपण.
कोणी तोडू
काय रे काकू बघ कसे आले एकदम टकाटक.
हा
काकू काय बोलत नाही, काकूला काय घ्यायचं ब्लॉक मध्ये?
बघ काकू बोलत नाही. काकू मार एकूट.
बरा झाला मला नाही घेतला तर बरा होईल.
हा मार याला एकूट डायलॉग मार मस्त. काकू त्यांचा त्यांचा नवीन लगीन झाले का तू?
हा
त्यांना बोलतो या दोघा जण जेवाला.
आपल्यासाठी नवीनच आहेत ना आता, नवीनच आहेत.
हा ओ ये या मग तुम्ही या जेवाला या. ये मेट्रो आली मेट्रो. अरे इकडून जा ना मेट्रो मध्ये. वहिनी बस बस वहिनी वहिनी बसा वहिनी वहिनी ओ वहिनी बसा ना. अरे काकू यो कोण आहे काकू? हा हा याच्या बायकोला ये, तुझ्या बायकोला जेवण बस रे.
सगळ्यात मोठा मिलियन डॉलरचा क्वेश्चन असेल याचं लग्न होईल कधी आणि कशी भेटेल, हा मिलियन डॉलरचा क्वेश्चन असेल.
भाव हा बोल बोल बोल
तो पण अख्खा एडुसन गाव, अख्खा एडुसन गावचा विचार असेल तेव्हा काय होईल काय नाही.
बोल बोल. ए यांची आई यांची आई यांची आई यांची आई ब्लॉग बघतो. बोल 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 काही पण बोलायला बोल. <laughs>
टोकन घेतला का लगेच लगीन.
हो त्या झालाच.
झट मंगनी आणि पट बिया होईल त्याचा.
हा ना
मा दोन एकर इकली का झाला.
झाला नाही. याचे किती एकर एकाची?
अक्षय शेठ ना अक्षय
काकू कसं कसं अचानक प्लॅन झाला म्हणजे?
नाही, ते पोरी आल्यावर तर त्यांना आणायलाच लागतात.
हा ना,
हा मग त्या जावर आज जरा मूड आहे तर जाऊन याव.
आज मूड आहे म्हणजे जाऊन यायचा.
हा काल या अक्षय मागं थांब रे.
गाईज गाईज ये देखिए गाईज, काकूला चढता येत नाही. हे विचारलं काकू काकू ए, चढली चढली काकू. काय एक नंबर, एक नंबर आहे, काही बी बोल, एक नंबर. काकूला लिफ्ट मध्ये चढता येत नाही रे देवा. आली आली आमची सेलिब्रिटी काकू आलेली आहे गाईज. अरे
कधी येत कधी नाही येत, कधी येत कधी नाही येत.
हा आपली गँग कुठे गेली? काय मॉलला आल्या कणाला आल्या?
मोलला आल्या, आज खेळायला आल्या.
काय खेळायला आल्या? या आल्या या या. ई स्विमिंग पूल मध्ये पवत होती आली.
तुम्हाला खायला नंतर भेटल पण खेळायला ना भेटणार.
हा बघ काकू बार बार सांगतो त्यांना.
ये
ए एकदा टायमिंग झाला का झाला. जा रुपांश खेळ जा.
डुबकी लावून चल माझ्या बरोबर बोला.
कुठे ती ती तिथं पाण्यात पावत ती ती बघ ती ब बसले बघ त्या बच्चे मागे ती. ऐ नाही ती बघ एकटीच खेळते रे ती.
भिजली ती.
अरे जा हाय नंतर करा. ती ते तिला घेऊन ये, तिला घेऊन ये, तिला येडीला. ती बघ एकटीच खेळते बघ ती.
काकूला पण पाठवून दे बरं का घसरगुंडी खेळायला.
बाय बाय बाय. हा इथं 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 जा जा लवकर जा. ही बघ मस्ती ती बघ ती ही मस्ती ही मस्ती ही आली. <laughs> ती बघ ती बघ
बघा आणले पण नाही तर लगेच काकूनी घेतले रिकामे. बघा लगेच रिकामे केले. या काय नंतर घेतले लगेच. अरे बोल काय ब्लॉक मध्ये शांत बसते मला मान आली तर बोल बोला. आता तुला काय असू दे ना मम्मा तिकडे
कुठे
काची
काकाला तिथे केलं.
ए झाली
काकू काय बोलत नाही.
कुठे येऊ?
तिथे जाते.
जा लवकर ये. बघ आली बघ काकू आली बघ.
काकू आली, आली, आली.
काय बोलू? काय नको, त्यांचे व्हिडिओ काढ ना.
कोणाची?
साची सोम्याची.
हा ये ये ये.
या या. आता परत इथे पागल झाले केल्याची मुलं.
हा
बाबू तू का नाही का सोम्या का
नको, आपल्याला झोप नाही येत ना.
<laughs> आपल्याला शॉक नाही बोलत.
शौक नाही आपल्याला.
मग शॉक कसला आहे तुला?
कसले बाबू ब्लॉग का?
ब्लॉकचा ब्लॉकचा
मग बनव ना ब्लॉग त्यांचा.
बोलतच नाही.
ही बघ साची कशी आली बघ.
गप्प बसत नाही ना.
साचीने केस किती इसकटल्यात.
हा ना, कसे कुठे शेतावर गेले ते काम करायला ते.
नाही ते
ते काय ते
धुतल्या ना आणि त्यांना वाळवल्यात ना मशीन मध्ये, म्हणून ते असं किसकाटला ते एकदम.
हा ये बघ, ये बघ, आली बघ, आली बघ.
दीदी
हा हा हा
तर गाईस आता वहिनी शॉपिंग करून आले. आता विचारतो थांब जरा फोटो काढ आता. हम्म, आता जरा दाखवू नाही शकत. थांबू ना. बघा कुठं झालं शॉपिंग करून आवरी?
विचार ना जाऊन.
कुठं झालं बोलत नाही. फिरायला कुठं पण फिरायला?
शॉपिंग काय काय केले फिरायला जायला?
हा शॉपिंग काय केले? लास्ट वहिनी लास्ट. कपडे म्हणजे काय बोल.
जी.
हा एकच केले शॉपिंग,
बाकी गेल्यावर बघू आम्ही.
बाकी गेल्या बघू. चला आता. तर गाईस आता आम्ही चाललेलो आहे खायची ऑर्डर करायला. कुठं चाललेला? तिकडे कॅप्सी खायला. आता आता काय बोलू? ए देवा ना.
अरे मी तिकडे बघत होतो.
अरे ऑर्डर काय केल करशील? ऑर्डर ऑर्डर काय द्यायला चालशील?
खायला आता काय, तू व्हेज खाशील ना?
काय पण खातो मी, भाजी चिकन.
हा मग तुला व्हेज मागवा, आम्ही पनीरचा आयटम.
नको बाबा चिकन नाही, आम्ही चिकन वाला.
आम्ही चिकन खाऊ.
आता आज चिकन खान मी.
आम्ही चिकन खाऊ.
जवळ नका येऊ ना. असताय
काय
काय नाही बोल आता.
कोण
काकूच्या ब्लॉक मध्ये बरोबर बोलतो ना, आज कसं शांत बसले?
तुझा मोबाईलचा असा आवाज.
हा काय चाललंय बघत राहिलंय? काय बघत राहिले सांग? बघतच राहिले बघा, काय बोलत नाही. ते पागल त्यानं नको एकसारखा. तू तरी बोल. खुश नाही तो नाही तो नाही देऊ ना काकूला तो नाही.
नाही, आम्ही तुझ्या ब्लॉग मध्ये नाही बोलत.
सॅमीच्या ब्लॉग मध्ये बरोबर बोलतस. सॅमी पट्टन
तुला कुत्र्या आता तुला दोघी मिळून मरतील द्या.
काही बी कशाला बोलतो. झिपऱ्या बोल आता.
आता बाहेर गेल्यावर मरतील तुला. अरे भांडू नको.
ए व्हिडिओ बनवता व्हिडिओ बनवताना कसं डोक्या फटका मारे होत्या.
हा, असे असे. तो उधर घेऊन आलेले आहेत. काय काय आणले?
तुला नाही आणलं आम्ही, तुला नाही आणलं, आम्हाला आणलं.
नको मग. मग नको मला.
हा चालेल ना मग तू व्हिडिओ व्हिडिओ काढीत राहा तू बस फक्त.
मी घरच्या खाऊन आले तरी. काय बोलतो?
आम्ही खातो.
हा मग खा मग. काय बोलाता सॅमी? तुझे रंग हा तुझे रंग आवरी लोक का अ तू आवरा कालास तरी तुझे रंग आवरी लोक काला फोटो करतात.
काय ग? मी ब्रँड आहोत का ब्रँड आहेस का यार?
मी आऊ ना मग.
इकडे बघ कवरी ऑर्डर आली इकडे बघ.
बघा.
बघा गाईस ऑर्डर बघा, लवकर बघा.
रुपांश, चुप आहे रुपांश.
ये चल मग तुला बी आणले का का? अरे मस्ती गेले मस्ती गेले ये खाते.
पचर पचर
ही बाई ही बाई ही बाई इकडे बघ बाबा इकडे जोर
इकडे बघा.
तुला राज भूक लागलेली.
नुसती.
एकच धक्का खाला.
जसा बर्गर खोलल्या खोलल्या हिनी बकासूर सारखा चावा घेतला. इकडे बघ. आयो बाबा बाबा बाबा
बघ बघ. घे चावा घे पटकन घे.
आयो बाबा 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 ये ये इकडे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे.
ये ये बाबा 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 बकासूर बकासूर असते घे.
अरे असती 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 मेवणीच बाहेर निघली, मेवणीच बाहेर निघली इकडे.
आता आम्ही खाताव. आता आम्ही खाताव का सॅमी?
का का का
काकू ए काकू काकूला करा नाही.
सौम्या
ए काकू काय पाहिजे का? नको. शांत बसले शांत.
स्वामीला सांग मागवायला तेव्हा काही
ए काकू बोलते रुपांचा ब्लॉग आहे ना म्हणून मी बोलते काहीच बोलणार नाही.
नाही. स्वामीला मागवायला सांग.
सॅमी आणजा काऊच कर आई.
जा लवकर.
बाबा माझे एक रुपये पण नाही. बोल ए, माझा फ्रेंड बाई.
हा
अरे बोल ना का थंडीवर जीव चालले.
झाला पिला मी
हा पिला का?
पिला.
आता मी ब्लॉग थांबू खाऊ द्या आणखी मग घेता का ब्लॉग खाऊ द्या का?
दोन
ही नुसती झोर, ही नुसती झोर. संपला इकडे सीन. काकू हे पोरांचा पोट आहे का?
टम्मी आमचा टम्मी
हा
त्यांचा पोट आहे का पाटा?
अरे बर्गर खाले आणि इकडे बघ
अनन्या मामाचा आणलाय ना ते
याई नुसती जोर ठेवल्या ठेवल्या.
तेच बोलता ना
इकडे बघ कोक बीक सगळा घेतलाय मी. खरं? ऐ अरे पोटोबा ग पाटोबा हे वाढती भूक कर तुमची.
अरे आमचा टम्मी
काकू
त्याला खाऊ दे, आपण नंतर खाऊ.
काकू इकडे बघ ना, अशी राहा.
नको रे.
पुरी भाकर, पुरी भाजी. ए काकू, हा काकूने घेतली.
मी खाल्लीच नाही, पण ती माझी नाही.
हा मग कावा कावा आता कावा. अरे त्या वहिनीला पण दे काहीतरी. ओ वहिनी खा ना.
तिथंच पुरण ठेवलं रे बघ.
हा का ठेव तुझ्याच पुरण ठेव. हा तुझ्याच पुरण. ते ताक बीक सगळं आणले. कर खावा मस्त पैकी. जा लवकर. तुला डबका का नको?
मला नको. आमचा मंगळवार आहे बाबा.
हा
आमचं चार उपास आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार.
कसली भावरी उपासा.
मग रामनवमी आहे ना उद्या ना, आम्ही नाही ढोर खाऊ.
हा वहिनी घ्या आता तुम्हीच खा भाजी. तुम्हाला बी उपास आहे वहिनी? मग सोरा आता इथं उपास. ए रुपांश, हे ब्लॉग कोणाचा आहे?
हा. माझा
मग मीच बोलायचा का सगळा?
तुम्ही मला सांगत नाही असं.
गप तू खोट्या.
त्यालाच घ्यायला सांग, त्यालाच घ्यायला सांग.
हा
तर गाईस सॅमिन बघा कसला मोठा दबका दबका
पण डबका सगळं बारीक बारीक आहे झोपवला. मग आता मी असला मोठा डबका घेतलाय बघ.
बघा.
कशी बिलागला कवा ना मिळला आणि गटकन गिल्ला ग.
घे चावा घे चिकन लेग पीस. काय बोलली?
तेव्हा कशी बिलागला आणि कवा नाही मिळला ना, गटकन गिल्ला नाही.
हा हावरा केएफसी आल्यावर पहिले मोठा मोठाच घे.
आम्ही बघ कावरा आवरत ना आपला.
हा पहिले मोठा.
एक एक बर्गर बी खाल्लं, बर्गर पण खाल्लं,
हा असू दे, मी खाते तवा.
अरे आदंड टकलं तिने.
अर्धांत टकलं.
तर गाईस बघा प्रेम कवरा एकच ताटान, वहिनी आणि काकू एक ताटान खातान ना. सॅमी कसा बघत राहिले बघा बघा सॅमी. चुप रे तू. कसं लागत काकू?
फार वाईट.
वाईट बेकार लागत.
मग
वहिनी तुला कसं वाटत? मस्त. वा काकूने घेतली जोर चांगली ना. सॅमीने पण घेतली तिकडे जोर. अरे मला नको भरू. आका माझं तोंड माकूला काकूनी. माझं पोट फुगले आहे बघ.
फुगले. इनो आणायला सांग शामीला.
नको बाबा, कला आवरे लवकर. मोठा तर होते थोडा.
ए, वहिनीला विचार काहीतरी वहिनीला.
काबुलीचं ना खाल्लं ना रुपान, काबुलीचं ना खाल्लं ना पोट लगेच कमी होत.
वहिनी काय बोलत नाही, फक्त जोर घेतले काय वाली ना. सॅमी तिकडे कला असत माहित तर करा ना. आमचं नाना पण असत, सगळीच असतात. हा हा सगळे जोर घेतले जरा जर याळीचा चांगला धपका घेतले कोंबडीचा.
ए वहिनी बघ काय बोलतो तुला.
काय बोलतो?
मला नाना बोलतोय.
आणि तिला वहिनी बोलतोय.
मला वहिनी बोलत.
तुला नाही.
मग
नानी बोलायचा ना मग.
नानीच बोलते ना मग.
सोपान नाना बोलतोय ना तू, मग नानी बोलायचा.
हा.
वहिनी कशी होत तुझी?
अरे मी नाही, मी पहिले नानी बोललो, नानी कशी खाते बघा.
हा.
आता पलटी नको मारू, लोक बघतात.
लोक बघतानाच जरा दन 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 खातान काकू. काकू
मग कसा मग कसा काय
असती खायचं जरा.
दनादन नाही, मग मला असती नाही आवडत.
कणाला
मी जाम जोरान खाते.
बाबा डेंजरस मग तू. काहीच बघा जोरात घेतली दबक्याचा चिकन लेग पीस.
शामीनी घेतले.
Sammy पण नाही, साचीची पण.
काची पण का बाप्पा?
हम्म आणि देवाना तिकडे थंड पित.
चिल कर, चिल कर, चिल कर.
हा, देवाना तिकडे थंड पित.
गाईस, इकडे आमची वहिनी, इकडे आमचे काकू, इकडे रुपांश, इकडे काकूच्या दोन नातीशी, इकडे वहिनीच्या दोन भाचीशी, यो भाचा आणि यो देवाचा मित्र. तर मी बी देवाचा मित्र आहे. पण काकू, आमचे मम्मी पप्पाची स्टोरी गावात सांगायची ती लवकर बोल.
काकू बसले दोन.
सांगेल घे ना एक दिवस.
हा, एक दिवशी नक्की आहे ग, तो माझी चॅनलला ब्लॉग टाकू आपण.
हा हा चालेल.
एकदम भारी झाला बजे.
माझी मैत्रीण होती.
हा.
पप्पा बाबाचा मित्र.
न मी देवाचा मित्र आहे.
हा ना, तू देवाचा मित्र. तुमचा काका काकाचा मित्र.
काकाचा मित्र. हा.
त्याच्या शो दोघांच्या शो पान आला.
हा, मग
काय बोलायचं नाही ब्लॉग मध्ये नाही सांग.
तो आपण नंतर बोलू.
हा,
हा, तर चला काकू, बाय बाय. तुम्ही जावा पिक्चर बघायला.
बाय.
वहिनी बाय. हा बघा, सासूबाई आणि सुनबाईचा जीव बघा एकमेकांवर कवरा. एक टाटामध्ये जेवायला बसल्या. जेवा जेवा जेवा. <laughs> आम्ही चाललो चाललो. ए चल बाबू चल, आपल्याला ब्लॉग एडिट करायचा. चल चल लवकर. हा हा, तेव्हा काकू आवाज देतो बघ.
खाली गेलता पिक्चर पण खाली घेऊन झाला असता.
चल रे चल, आपण चल.